मित्रांनो गुड मॉर्निंग. तर बघा सकाळ झालेले आहे, सकाळचे आता 9 वाजलेला आहे आणि मी आत्ताच ऑलमोस्ट आंघोळ केले आणि आंघोळ करून मॅक्सीच घातले. 2 दिवसाचे कपडे पडलेत पण मी कपडे नाही धुतले. मला तब्येतच ठीक नाही आहे. तर आज बघा पाऊस बघा कसं येते. ह्या पावसामुळं ॲक्च्युली माझी तब्येत ठीक नाही आहे. पाऊस आला ना की माझी तब्येत बिघडतं, आपोआपच घरात बसूनच तब्येत बिघडतं माझं. चला तुम्हाला पाऊस दाखवते. बघा पाऊस दिसतंय का, दिसतंय का नाही काय माहिती नाही, म्हणजे मला तर दिसतंय पाऊस येतोय म्हणून. हो का पाहू शकता तुम्ही. हो का लोक छत्र्या घेऊन चाललेत. हो का आमच्या इथलं वातावरण बघा, दिसलं का? चला तर अहो राहू द्या हो. बघा कसे म्हणतात महाराज, काय झोपडपट्टीचं वातावरण दाखवते. आता राहतोय झोपडपट्टी तर इलाज काय? पण तुम्ही असं म्हणता झोपडपट्टीत राहता, झोपडपट्टीतच मंत्री संत्री इथंच येतात राहायला. तुम्हाला माहिती आहे आता म्हणजे सगळे मंत्री लोक किंवा बाहेरचे फॉरेनर लोक कुठे येतात? येरवड्यातच राहतात राहायला. कारण काय कशाला येतात माहिती नाही.
कशाला येतं? कशाला?
येरवड्यात आहे ना असे मोठमोठे हॉटेल आहेत, म्हणजे नाही का, काय काय बोलले
कोण नाही. कुठं नाही.
हां, तर मोठमोठे हॉटेल आहेत म्हणजे. आणि कसले ते पोलिसाच्या गाड्या, कसले ते पोलीस लोक, कसले मिलिटरीचे लोक, काय त्यांचे म्हणजे आता येरवड्यात एवढं मोठे मोठे हॉटेल आहेत तर येतात ना ते. आणि आणि हे म्हणतात आपण झोपडपट्टीचं वातावरण काय दाखवते, जे आहे ते रिअल आहे, आहे का नाही? चला जाऊ दे ते विषय. आणि हे बघा मी वांग भाजायला लागले, दिसतंय का तुम्हाला? 5 वांगे काल 10 रुपये पावशेरने आणले हो का. तर हे काय वांगे म्हणजे नाही का लाल वांगे आणलेत.
ते सुद्धा हे आणले, तू कुठं आणले?
आणि मी लावले कुकर, हे बघा डाळ लावले. पहिलं म्हटलं वांगे भाजून घ्यावं, वांग्याची भरीत करावं. आणि ऑलमोस्ट बघा पीठ मळून पण ठेवलंय मी बघा, दिसतंय का तुम्हाला? बघा इथं पीठ मळून ठेवलंय. चपात्या करायचे. आज उशिरा उठले, कधी उठले माहिती आहे का? 6:30 वाजता उठले. त्याच्यानंतर काय केलं माहिती आहे का, दीदीला तोंड धुवायला पाणी ठेवले, तोंड धुवून शाळेत आंघोळीला पण नाही का, एक मिनटं, ॲक्च्युली माझा हात अवघडला होता म्हणून इकडचा इकडं मोबाईल धरला हात. तर 6:30 वाजता उठले, तोंड धुवायला पाणी ठेवलं, कारण 7 वाजता शाळा असते. तिला म्हणलं आल्यावर आंघोळ कर बाय, तर तोंड धुवूनच तिला पाठवलं. आणि डब्याला काय नव्हतं, फक्त चहा करून पाजल्या. डब्याला म्हणलं शाळेच्या जवळ इडली भेटते, म्हणजे 10 रुपयाला 3 इडल्या असतात, मग 20 रुपयाचे 6 इडल्या असतात. मग इडली घेऊन जा म्हटलं, 20 रुपये देऊन टाकले, म्हणलं जा नाही का. शाळेत कसं इडली वगैरे असलं की पोरी मागतातच ना, चांगला डबा असला की पोरी एकमेकांना मागतात बरं का. आणि असं भाजी चपातीचं असलं ना मग नाही ना मागत, मग सगळे तोंड वाकडं तिकडे करतात. मग मला म्हणली मम्मी मला 20 रुपये दे, कारण 3 इडल्या घेणार मग सगळे मागणार, मग नाही पुरणार. मग 20 रुपये देऊन टाकले. बघा वांग कसं भाजायला लागले बघा तुम्ही. थांबा ह्या साईडने दाखवते. वांग भाजते, गॅसवर भाजणं जरा मुश्किलच आहे, है का नाही? हां चूल आहे का? तुम्ही जास्त बोलू नका हो, हे उगाच आणि इस्त्री करताय ना, करा जरा. पडलं. चहा प्यायला या. चहा पण थंड झाले, परत गरम नाही, थोडंच पिते, चहा पण नको. बघा एवढं चहा पिते आणि 3 बिस्किट खाते. वांग कसं ठेवलंय बघा ना. <laughs> चला तर डाळ पण शिजलेलं आहे ऑलमोस्ट. वरणाला फोडणी द्यायचंय मला, त्याला दाखवते. तर 3 बिस्किटं खाऊन घेते मी आता पहिल्यांदा. 3 बिस्किट आणि चहा थोडंसं घेतलेलं आहे मला, चहा पण प्यायची इच्छा नाही मला आता. चला तर मी पहिले चहा पिते. हो का, लसूण टेचून घ्यायला लागले. आणि हो का 5 वांगे मस्तपैकी भाजून घेतलेत. आता त्याचं करते भरीत. पहिलं जरा वरणाला ना फोडणी देते, त्याच्यानंतर म्हणा भरीत करा. तर लसूण आहे ना कधी आमच्या घरात सोललेले नसतात, कारण मी जेवढं लागतं तेवढं सोलते ना, म्हणून एक्स्ट्रा कधी सोलत नाही मी. जेवढं लागतं तेवढं सोलायचं आणि पटमणी घ्यायचं. चला तर आता स्वयंपाक करते. आज स्वयंपाकाचा तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे. व्हिडिओ म्हणजे काय, फक्त वांग्याचं भरीत आणि वरण करते मी, त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. तर वाट बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला लसूण सोलून घेते आता मी. बघा तर एवढं वांगे नाही का सोलून मस्तपैकी बारीक बारीक करायचं. आणि ह्याच्यातच थोडंसं हे कच्चे लसूणच टाकायचं बरं का, जे तुम्हाला जसं करायचं तसं करा, पण आम्ही तर कच्चेच लसूण टाकतो. आणि मीठ, बस हे सगळं मिक्स करायचं. आणि ह्याच्यात तुम्ही मसाला पण टाकू शकता बरं का थोडंसं, पण मला तर नाही आवडत, त्यामुळे मी असंच तोंडाला चव नसलं ना तर असंच करून खातो आम्ही. पण थोडंसं तेल टाकलं तरी चालेल किंवा नाही टाकलं तरी चालेल, हे बघा, पण टाकायचं थोडंसं. हे बघा, हे जरा मोबाईल हातात आहे म्हणून मला एवढं व्यवस्थित नाही करतायत. चला ते करून घेते मी. बघा तर मस्तपैकी झालेलं आहे. आणि इथं डाळ शिजले आपलं आणि वरणाला मी फोडणी देते. तर बघू शकता मस्तपैकी डाळ शिजले.
हळद वगैरे टाकायचं आहे. टोमॅटो आणि 4 मिरच्या टाकल्या होत्या मी. चला आता वरणाला फोडणी देते. तर हळद वगैरे टाकले. आता राहिलं कोथिंबीर, तर कोथिंबीर एवढं टाकते. आता हे उकळू द्या, 10 मिनटं तरी एक उकळते मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. तर झालं आपलं वरण उकळलं की अजून छान कलर आणि रंग येईल मस्तपैकी. कसं आहे माहिती आहे का, सकाळचं आहे ना लय घाई गडबड घाई गडबड असते. मग मी काय करते, आपलं गाऊन घालते, पटापटापटा कामं करते आणि त्याच्यानंतर मग नाही का आवरते वगैरे. आणि कधी कधी असं होतं माहिती आहे का, आवरत नाही, मी आहे तशीच राहते, लय कंटाळा येतं. काही म्हणा, माणूस कधी आवरतो माहिती आहे का, जेव्हा माणूस आहे ना बाहेर कामाला वगैरे जातं किंवा नाही. प्रत्येक लेडीजचं तुम्हाला मी सांगते कसं असतं माहिती आहे का, लेडीज हे कसे असते, दिवसभर काम करत असते, घरातलं सगळं जबाबदारी तिच्यावर असतं. मग ती स्वतःवर ध्यान देत नाही, ती फक्त काम उरकायचं बघत असते. त्याच्यामुळं आणि गाऊन कसं आहे, कम्फर्टेबल आहे, घातलं की पटापटापटा म्हणजे नाही का सगळं शरीर झाकलं जातं गाऊननी. घातलं पटापटापटा मस्तपैकी काम करणं आणि स्वतःला पण कम्फर्टेबल वाटतं गाऊनमध्ये. मी खरं बोलते का नाही तेवढं सांगा कमेंटमध्ये. पटापटा कामं उरकणं, त्याच्यावर ध्यान देणं, ते स्वतःवर नंतर ध्यान देणं, पहिलं कामावर ध्यान देणं, काम उरकणं, स्वयंपाक वगैरे करणं, हे ते त्याच्यावर ध्यान असतं. त्याच्यामुळं गाऊन घातले की सगळे कामं उरकायचं. त्याच्यानंतर मग काय व्हिडिओ वगैरे मला शूट करायचा असेल तर मी साडी वगैरे घालते, त्याच्यानंतर मग व्हिडिओ वगैरे शूट करत असते. पण कधी कधी कंटाळा आला ना, मी ह्या गाऊनवरच व्हिडिओ असतात माझे, तुम्ही बघितला असं. बघा सकाळी तोंड धुतले, अजून त्याला काही नाही, पावडर नाही, काही नाही, काही नाही. सकाळी मी 7:30 वाजता आंघोळ केले, अजून काहीच नाही केले बघा. तर चला तर वरण वगैरे उकळायला लागले. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा मला कमेंटमध्ये. बाय. बघा छानपैकी मस्त वरण पण उकळलं आपलं, लय भारी. वरण कोणाकोणाला आवडतं सांगा बरं मला. बघा मस्त आहे की नाही वाफामुळं बघा.